नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. आपण यापूर्वी बघितलेला आहे की महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल अशी परिस्थिती अधूनमधून तयार होते आहे. महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो अहिल्याबाई नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, बुलढाणा, अमरावती, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मोठी ढगाळ परिस्थिती आहे. सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातही मोठी ढगाळ परिस्थिती, तर सिंधुदुर्गमध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. अरबी समुद्रातील कमी दाबाचं क्षेत्र अतिशय प्रभावी झालेलं असून केरळपासून जवळपास गोव्यापर्यंत मोठी पावसाची परिस्थिती किनारपट्टी भागात तयार झालेली आहे. याचा परिणाम आजही महाराष्ट्रात होण्याची शक्यता असून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता कायम आहे. काही प्रमाणात विदर्भातही पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं, मराठवाड्यातही पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. JFS मॉडेलचा अंदाज जर बघितला तर आज महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या विभागात पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. उद्या बंगालच्या उपसागरातील वातावरणाचा प्रभाव वाढून त्याचं डिप्रेशन तयार होईल. दरम्यान केरळजवळील सिस्टम कमजोर होईल. 25 तारखेपासून महाराष्ट्रातील पावसात थोडी घट होण्याची शक्यता आहे. मात्र 28 तारखेपासून वादळ विरुद्ध दिशेने गेल्यामुळे मोठी उघडीप तयार होण्याची शक्यता आहे. मात्र आपण बघतो दरम्यानच्या काळात अरबी समुद्रातही मान्सून पूरक वातावरण तयार होणार आहे. 31 तारखेलाच केरळच्या आजूबाजूने मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. 1 जूनपर्यंत मान्सून बऱ्यापैकी प्रगती करेल असं दिसतंय. केरळच्या आजूबाजूने पावसाची परिस्थिती ECMWF मॉडेलने दाखवली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात थोडं पावसाळी वातावरण. 24 तारखेला बंगालच्या उपसागरातील वातावरण हे अधिक व्यापक बनणार आहे. त्यामुळे मान्सूनला पुढे सरकण्यास सध्या तरी अनुकूल परिस्थिती आहे. वादळी परिस्थिती पूर्व भारताकडेच जाणार हे तर जवळपास निश्चित झालं. केरळमध्ये 30-31 तारखेला मान्सून दाखल होण्यास अनुकूल परिस्थिती आहे. सध्या महाराष्ट्रात तयार होत असलेलं वातावरण हे स्थानिक स्वरूपाचं आहे. अरबी समुद्रात असलेल्या कमी दाबामुळे काही ट्रफलाईन दक्षिण भागातून महाराष्ट्राच्या जात असल्यामुळे महाराष्ट्रात पाऊस पडतोय. हा पाऊस पुढे 1-2 दिवस पडत राहील, परंतु सध्या ही मान्सून पूर्व सरी आहेत. महाराष्ट्रात मान्सून वेळेतच दाखल होईल. 6-7 तारखेला मान्सून गोवा आणि दक्षिण कोकणात येण्यासाठी अनुकूल वातावरण राहणार आहे. जळगावमध्ये 44 अंश सेल्सिअस तापमान आज राहणार आहे. अकोल्यात 43, नांदेड आणि नागपूरला 42, तर चंद्रपूर, सोलापूरला, नाशिकला 41 अंश सेल्सिअस तापमान राहील. वादळी परिस्थिती ही महाराष्ट्राकडे किंवा मध्य भारताकडे सरकत नाही आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात खूप मोठं पावसाळी वातावरण वगैरे आता लगेचच तयार होणार आणि विरळ स्वरूपात पाऊस पडत राहील. आपण साधारणपणे हा 30-31 तारखेपर्यंतचा किंवा 1 जूनपर्यंतचा अंदाज आहे. मात्र कोकण किनारपट्टीला मान्सून पूर्वसरींचा प्रभाव वाढणार आहे, कारण जसं वादळ पूर्व भारताकडे सरकेल तसं महाराष्ट्रातून वारे वाहतील आणि त्यामुळे कोकण किनारपट्टीला पावसाचा प्रभाव वाढेल. तो बंगालच्या उपसागरात आज चक्राकार स्थिती किंवा डिप्रेशन तयार होईल. हे पूर्व भारताकडे जात आहे, तरी देखील मान्सून पुढे सरकण्यासाठी या वादळाची मदत होणार आहे. ही वादळी स्थिती साधारण 26-27 तारखेपर्यंत राहील. नंतर हिचा प्रभाव संपेल आणि पुन्हा एकदा अरबी समुद्रातून मान्सूनसाठी पूरक स्थिती निर्माण होईल. साधारण आपला अंदाज आहे की 30-31 तारखेलाच केरळमध्ये मान्सून दाखल होईल. केरळमध्ये मान्सून दाखल झाल्यानंतर 4-5 दिवसामध्येच महाराष्ट्रापर्यंत तो मजल मारेल असा अंदाज आहे. ही वादळी परिस्थिती पूर्व भारताकडे सरकेल. जशी ही पूर्व भारतात पोहोचेल तसं बाष्पयुक्त वारे अरबी समुद्रातून महाराष्ट्रावरून खेचले जातील. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने आणि कोकण किनारपट्टीकडे या ढगाळ परिस्थिती आणि हलक्या सरी होणार आहेत. साधारण 31 मे किंवा 1 जूनपासून पुन्हा एकदा मान्सूनचा पुढचा प्रवास गतिमान होणार आहे. परंतु आपला अंदाज आहे की 26 तारखेपासून 30 तारखेच्या दरम्यान मान्सूनची प्रगती थोडी मंद राहील. महाराष्ट्रामध्ये वेळेतच मान्सून पोहोचेल आणि 6-7 तारखेलाच महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाचं वातावरण तयार होईल.